नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्तातिसरीगणित चढता व उतरता क्रम हा घटक पाहणार आहोत. आपण मागील व्हिडिओमध्ये संख्यांचा लहान मोठेपणा, मागची संख्या पुढची संख्या, तीन अंकी संख्या अशा प्रकारे संख्यांचा अभ्यास केला आहे. तर आज आपण पाहणार आहोत संख्यांचा चढता व उतरता क्रम कसा लावायचा. बघा, तुम्हाला इथे घसरगुंडीचं चित्र दिसत असेल. तुमच्याही शाळेत अशी घसरगुंडी आहे ना? तुम्ही सुट्टीत खेळ खेळत असाल. खेळ खेळताना तुम्ही मागच्या बाजूने पायऱ्याने वर चढता आणि दुसऱ्या बाजूने खाली उतरता. त्याचप्रमाणे आता आपण संख्यांचा खेळ खेळणार आहोत. शेजारील चित्र पहा. आपण 1 2 3 4 5 पायऱ्या चढून वर जातो आणि परत उतरताना 5 4 3 2 1 असं पुन्हा 1कडे येतो. याच पद्धतीने आज आपण संख्यांचा चढता उतरता क्रम शिकणार आहोत. सीडीवरील संख्या पाहताना तुमच्या लक्षात आले असेल की चढता पायऱ्या चढत असताना आपण 1 पासून मोठ्या अंकाकडे जातो, म्हणजेच 5कडे जातो आणि पायऱ्या उतरताना 5 पासून परत लहान संख्येकडे येतो. म्हणजे चढता क्रम हे लहानाकडून मोठ्याकडे आणि उतरता क्रम मोठ्याकडून लहानाकडे असा लावला जातो. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण चढता व उतरता क्रम उदाहरणाच्या माध्यमातून समजून घेऊयात. त्यासाठी आपण इयत्ता तिसरीमधील पाठ्यपुस्तकातील उदाहरण घेणार आहोत. टोनी, सोनू, सलमा व नंदू यांना गणित विषयात खालीलप्रमाणे गुण मिळाले आहेत. टोनीला 70 गुण मिळाले आहेत, सलमाला 87, सोनू 79, नंदू 85 याप्रमाणे गुण मिळाले आहेत. आता आपण या संख्येचा चढता व उतरता क्रम कसा लावायचा ते पाहूयात. बघा मुलांनो, दिलेल्या संख्येमध्ये चढता क्रम लावताना आपण सुरुवातीला सर्वात लहान संख्या घेणार आहोत. दिलेल्या संख्येमध्ये सर्वात लहान संख्या आहे 70, म्हणून आपण सुरुवातीला 70 हा अंक घेतला आहे. त्यानंतर 79, त्यापेक्षा मोठी संख्या आहे 85 आणि त्यापेक्षा मोठी आहे 87. सुरुवातीला लहान आणि नंतर मोठे असे संख्या शोधत आपण चढता क्रम लावला आहे. आता उतरता क्रम लावताना आपल्याला त्याच संख्या उलट क्रमाने मांडायच्या आहेत. म्हणजे सर्वात मोठी संख्या आधी, सर्वात मोठी संख्या आहे 87, त्यानंतर लहान आहे 85, त्यापेक्षा थोडी लहान आहे 79 आणि त्यानंतर 70. अशा प्रकारे संख्यांचा चढता व उतरता क्रम आपण लावला आहे. आपण आणखीन एक उदाहरण पाहू.
122, 360 आणि 325 अशा संख्या आहेत. चढता क्रम लावताना आपण सुरुवातीला लहान संख्या 122 घेणार आहोत, नंतर येते 325 आणि त्यापेक्षा मोठी 360. आता आपण याच संख्यांचा उतरता क्रम लावताना त्याच संख्या उलट्या क्रमाने लिहिणार आहोत. सुरुवातीला मोठी संख्या 360, त्यानंतर त्यापेक्षा थोडी लहान 325 आणि त्यापेक्षा लहान 122 अशा प्रकारे आपण चढता व उतरता क्रम लावला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण आणखीन एक सोपे उदाहरण पाहणार आहोत, जेणेकरून तुम्हाला समजायला आणखीन सोपे जाईल. चढता क्रम, आता आपण संख्या घेतल्या आहेत 500, 400, 100 आणि 600. या संख्यांचा चढता क्रम लावताना सुरुवातीला सर्वात लहान संख्या 100, त्यानंतर त्यापेक्षा थोडी मोठी 400, दिलेल्या संख्यात 400पेक्षा मोठी 500 आणि 500पेक्षा मोठी 600 असा आपण चढता क्रम लावला आहे. आता उतरता क्रम, परत 600 सर्वात मोठी संख्या, त्यानंतर लहान 500, त्यापेक्षा लहान 400 आणि 400पेक्षा लहान 100 असा आपण उतरता क्रम लावला आहे. अशा प्रकारे आपण विविध उदाहरणाच्या माध्यमातून चढता व उतरता क्रम समजून घेतला आहे. मुलांनो, पुढे दोन उदाहरणे दिली आहेत, ते तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे. इयत्ता तिसरीच्या पाठ्यपुस्तकातही सरावासाठी काही उदाहरणे आहेत, ते तुम्ही सोडवण्याचा सराव करायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.